कुठे चाललो? <laughs> नवीन शाळा नवा जोश, सहलीला चाललो आम्ही केळापूरला. जाऊन आम्ही केळे खाऊन येणार. हा करणार केळापूरला काय काय करणार सांगा?
एन्जॉय करणार.
हा, आणि आमची जिल्हा परिषद शाळा झेंडीगुडा, तालुका किनवट या शाळेची आमची ट्रिप निघालेली आहे. आणि आम्ही हे बघा आता या डोंगरामध्ये आहोत. डोंगरातून आम्ही जाणार आहोत केळापूरला. आणि केळापूरला जाऊन आम्ही सर्वजण काय करणार आहोत? एकच धमाल. काय?
वंदना
भीमराया घे तुझ्या लेकरांची वंदना. हो, आणि ही पैनगंगा नदीचा आम्ही आणि हे आमची वडोली शाळा. आणि वा वा हिरो.
लढू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
टाळ्या. खूप छान. आमच्या एका हिरोने छानपैकी गाणं म्हणलं. आणि आम्ही या ठिकाणी कुठे पोहोचलो आपण? केळापूर. आणि आम्हाला कुतूहल झालं की हे हवेची दिशा सांगणारं हे जे आहे हे बघण्यासाठी आम्ही थांबलो. आणि आता लवकरच इकडे केळापूरच्या या दर्शनासाठी जाऊन आणि नंतर कोणीकडे आहे आणि आमची शाळा आणि आम्ही आलो होतो इथे मंदिरात. आणि हे चला आम्ही आता दर्शन घेऊ आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही जाऊ फिरायला. ओके. गाणं म्हणा ते कोणतं कुठलं गाणं? महाप्रसाद. या खिचडीवर मुलाने एकच ताव मारला आणि या खिचडीचा ताव मी पण मारतो. द्या मला गरम गरम खिचडी. हा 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 हा, केळापूरची खिचडी, मसाला भात का? हा मसाला भात, खिचडी मसाला भात. आणि मी पण याचा आनंद घेतो. दोन्ही सरांनी खिचडीवर ताव मारला. आणि आता आम्ही या केळापूर बालोद्यान केळापूर जायचं का रे? पक्का? चला पळा.
मजाच मजा. केळा छोटंसं एक गार्डन आहे या केळापूरला आणि इथं आम्ही मुलांचे सहल घेऊन आलो. इकडे झोके, लहान मुलांच्या खेळणी. ये ये आता खेळणार आहे आम्ही. चला या या या. टाणटाणा. घसरगुंडी येते रे. ओ आम्ही पडलो. थांब थांब थांब. अरे लय मस्त वाटलं. चलो. आवा वा, तुम्ही तर लय वर जाऊन बसले. आणि हे आमचे कर्णधार वर जाऊन बसलेत. हात दुखायले. ए, हळू. ए, थांब थांब थांब, नको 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 नको. ए, नको नको नको. आ. हा, ए थांब. ए, थांब रे. आणि या लहान सोबत आम्ही दोघं लहान. 3 स्टार्ट. तिकडे इकडे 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 इकडे. आ, गोळा पडला, गोळा पडला, गोळा पडला. बस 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 बस. चक्कर आली, चक्कर आली, चक्कर आली. धावा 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 धावा. पाय हे करा, पाय करा, पाय करा. हा हा.
नाही नाही, सरळ करा, सरळ करा, सरळ करा, सरळ करा, सरळ करा.
ए, ए, थांब थांब, पकडा. ए, पकड पकड. हात मत सोड.
दोनों हात सोड.
आणि हे आहे केळापूर, केळापूरचं गार्डन, जिल्हा परिषद शाळा झेंडीगुडा. आलो आम्ही इथं सहलीला छान छान. आणि इथून मी जाणार वर, जाऊ वर.
जा.
घ्या घ्या. चिखली खुर्द आणि वडोलीचे सर, सर कुमरे सर आणि टेकाम सर. आणि इकडं आहे सर दुर्वे सर, कर्णधार वडोलीचे. आणि आमचा झेंडीगुडाचे कर्णधार पेंदर सर कुठे आहे सर?
आनंद घेत.
हा, आनंद घेत आहेत.
हळू हळू.
त्यामुळे पडलो ना. आणि आता आम्ही चाललो ट्रेन कडे, ट्रेन खेळायला केळापूरच्या जंगलामध्ये. चलो. ही आहे चल छैया छैया ट्रेन, आ जाओ. चल छैया छैया ट्रेन.
एवढ ट्रेन.
आणि ही आहे पटरी. अरे पटरी पटरी पटरी, अरे ट्रेन घसरली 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 घसर. पिक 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 पिक, पाव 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 पाव. आणि पूर्ण जल्लोष <laughs> पटरीवर. <laughs> आणि एकच बजा जय जो लगा के है या जो लगा के है. <laughs> अरे ट्रेनला कुठे ढकलतात का? ट्रेन आता नाही चालू होत. ए चला या, आपण इथं एक गाणं घेऊया.
सर मी व्हिडिओ काढतो.
हा काढ. ए लागल. हे लहान मुलासोबत लहान होण्याची मजा काही और आहे.
चालू आहे.
टाटाडा. झेंडी गुडा झेंडी गुडा झेंडी गुडा झेंडी गुडी झेंडी गुडा ये योर. मजाच मजा म्हणा दिलं. मजा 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 मजा. ही मजा काही और. ये ये. सुंदर सरांनी घेतले पोंगे, ते पण आमच्या लहान मुलासोबत लहान झाले आणि आम्ही सगळेजण पोंग्याचा आस्वाद घेऊ.
आमचे हा
तर
हो, वळवलीचे पण आहे.
याला इकडे नरडे म्हणतात आमच्या इकडं. सर घ्या सर, धुरे सर घ्या.
नाही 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 केलं, नाही केलं.
हेच तर वय आहे सर उड्या मारायचा.
हा, उड्या मारायचा.
हो. हा, टेकाम सर नव्हे, आमचे शेरे
हेच वय
आज आम्ही सर्व लहान झालो आता.
सर आहेत, रील बनवायले रील.
शेर सर आहे.
हा.
हे तुम्ही पण खाल्ले असेल लहानपणी.
आमचे शेरे सर व्हिडिओ मास्टर बनवत आहेत आमचं रील.
हा,
ए
रील मास्टर आहेत.
हा हो.
सर, मग तुम्हाला किती वाजता पाहिजे मग समोसे?
खेळून आम्ही थकलो आणि आता जेवणाची मजा.
जेवण चालू आहे.
काय दिलं? आ हा हा हा, भाजी दिसत आहे अलीकडे, आलूची चटणी आणि हे सोन्याला चपाती.
आलू चिप्स. थोडं थोडं भाजी द्या सगळ्यांनी.
अरे चला थोडी थोडी भाजी द्या, चला. याच्यात भाजी तिथं दिली. हा हा आण, शाबास.
सर हे घ्या.
व्हेरी गुड.
हे सोने शाबास, सगळ्यांनी मिळून खायचे. टाक भाजी. गुड गुड गर्ल, शाबास.
थोडं सुनाय की.
Amazing!
Zendiguda express, Zendiguda. आगी गाडी को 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 को. Zendiguda express, Zendiguda express, Zendiguda. हा हा हा, सर सर, ए गिनता ते गाडी. हो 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 हो. सरक सरक, लवकर लवकर. अबे चलो चलो, Delhi express, Delhi express, Delhi express. आडवाच घ्या ना सर. हा, ओके. असं इथून या मस्त. चला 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 चला.